नमस्कार मी पूनम गिड्डे आपण आहात स्टार माय मराठी न्यूज आपली आपली बोली भाषा मला जर हुंडा घ्यायचा असता तर मी नागपूरला गेलोच नसतो माझं विमान थेट गुवाहाटीला नेलं असत आणि बापूला चक्कर आली बापूला का चक्कर आली ज्या वेळेला पेठारा उघडला गेला आणि उत्तमराव त्याला हात लावत नाही म्हणल्यानंतर बापूला चक्कर आले असं आयुष्यात घडत का ठाकरेला <laughs> सुद्धा ठकवण्यामध्ये ज्याला यश आलं त्याच नाव आहे शहाजी बापू पाटील मित्रांनो आयुष्यामध्ये अनेक वेळेला संध्या मिळतात अनेक वेळेला पद मिळत असतील परंतु पद म्हणजे काय सगळं काय असतं असं आयुष्यामध्ये समजण्याचं कारण नाही आज जी तुमच्या तालुक्याची अवस्था आहे प्रशासन असेल पोलीस प्रशासन असेल ज्याही पद्धतीनं या राज्यामध्ये मी गेली पस्तीस वर्ष राजकारणामध्ये परंतु अशा पद्धतीच राजकारण चालुक्या तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये मी कधी पाहिलेलं नाही मित्रांनो माझी सुद्धा सुटका नुसती नागपूर नाही मागच्या चार पाच दिवसापूर्वी पुन्हा दिल्लीला होती आणि ती मात्र सुटका आग्र्यावर शिवाजी महाराज सुटले मी मात्र इलेक्शन होईपर्यंत माझी सुटका झाली असती का नसती इतकं भयानक पद्धतीच राजकारण मित्रांनो त्यांना असं वाटत होत गेली पाच वर्ष यांना फसवलेला अरे पुढच्याही पाच वर्षामध्ये सत्तेच्या माध्यमातून ही नेतृत्व नेस्त नाबूद करायचे आहे आणि आम्ही हा डाव ओळखला मोहिते पाटील आम्ही शत्रुत्व बाजूला ठेवलं आणि सहा महिन्यापासून आम्ही प्रत्येक गोष्ट बारकाईने दोघही बघत गेलो आम्हाला माहिती होत मलाही सोलापूर देणार नाही आणि माड्यामध्ये यालाही उमेदवारी देणार नाही नुसतं सोलापूर पुढच्या पाच वर्षाची बाळसेरे सुद्धा देणार नाही दहा पंधरा वर्ष दहा वर्षांच सरकार होत मित्रांनो ज्याही पद्धतीनं हे सरकार फक्त नेत्यांच्या फोडाफोडी करून त्याचा ढिगारा लावून ते बंद डाव्यामध्ये ठेवून सरकार चालवलं जात आहे आणि एकच माणूस या राज्यामधलं सरकार चालवतोय म्हणून ज्यावेळी साहेबाकडून कडून अजितदादा उपमुख्यमंत्री व्हायचंय त्यावेळेला अजितदादांचा रुबाब आणि अजितदादाची दादागिरी आज आहे हा जाजे दादाची अशी पंचायत झाली कि कोणाला तरी गाठून दादाना सुद्धा बारामतीतनं सुटका करून घ्यायची होती परंतु मित्रांनो निश्चितपणानं जे जे पवार साहेबापासून बाजूला गेले तेथे या राज्यामध्ये संपले आणि या पुढं कुणी या राज्यामध्ये राहणार नाही निश्चितपणाने मला भी एक नजर आहे पवार साहेबांच्या या धंझावता या राज्यातला कुणी चुकून वाचले तर गडकरी साहेब नाही तर एक ही माणूस वाचणार नाही ही ताकद ही मिळवलेली शक्ती ही गोर शेतकऱ्यांच्या बाजूला लढण्याची हिंमत राज्यामध्ये कुणी दाखवली नाही म्हणून पवार साहेब एका बाजूला एकांगी लढत होते आणि आम्ही निर्णय घेतला की या निवडणुकीला कलाटणी द्यायची ही निवडणूक फिरवायची आणि मित्रांनो मैत्री पाटील आणि आमचं गेल्या पन्नास साठ वर्षाचं वैर आम्ही मिटवलं गावा गावातल्या लहान थोर कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं की पवार साहेब एका लढतायत किमान एवढी निवडणूक तरी तुम्ही बरोबरीने लढल पाहिजे पवार साहेबांना साथ दिली पाहिजे आणि निश्चितपणानं मित्रांनो ज्याना ज्याना असं वाटत होत कि मैत्री पाटील गेल्यानंतर जानकर हे कायमच आपल्याला तुबलायला सापडतील <laughs> गेले दहा वर्ष जसं वापरतोय तसाच आपल्याला वापरता येईल मित्रांनो सगळी द्वारा उघडी होती सगळी आमिषा होती मगाशीच मी सांगितलं बापूला भोळ आली परंतु आम्ही एकामेकाला शब्द दिला होता आणि शत्रूला दिलेला सुद्धा शब्द हा उत्तम जानकर पाळतो आणि म्हणून विमानातून टाकून हा उत्तमराव जानकर पवार साहेबांच्या छकड्यामध्ये बसून पवार साहेबांचं घर गाठलं आणि मित्रांनो ही नुसतं आम्ही दोघे एकत्र आलोय असं नाही ज्याही दिवशी ही मतमोजणी होईल राज्यामध्ये हा इतिहास पुढची पाच पंचवीस वर्ष पुसला जाणार नाही याची तुम्हाला ग्वाही देतो आणि जास्त वेळ घेत नाही रणरण ऊन आहे तुम्ही जण अशा निवडणुकीच्या आताशी कुठंतरी सुरुवात झाली अजून आपल्या अंगामध्ये आलं नाही तरी सुद्धा पवार साहेब येणार आहेत म्हटलं की तुमचं पाय भाजत नाही चप्पल पायामध्ये आहे का नाही याचा विचार होत नाही आणि शेतकऱ्यांच्या हृदयामध्ये बसलेला हा माणूस या राज्याच चित्रपट पाठव पलटवेल नक्की सांगतो आणि जाता जाता तुम्हाला एक छोटासा <coughs> जल गया है सब कुछ जल गया है सब कुछ आप बचाए क्या है और अगर बच गए हम, तो क्या क्या है धन्यवाद थँक्यू आपल्या चॅनेल वर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका